तुम्ही कधी गोव्याला आलात ना, हे तीन पॉईंट अजिबात मिस करू नका. हा आहे पारा रोड. इथे फोटो इतके अप्रतिम येतात आणि हे ना टुरिस्ट पॉईंट आहे, त्याच्यामुळे ना इथं ह्या पारा रोडला नक्की भेट द्या. हा बघा सीन किती एकदम मस्त आहे. फोटो व्हिडिओ एकदम भारी येतात आणि गोव्यात आलेलं हे प्रूफ आहे. हे बघा किती छान आहे ना. त्यानंतर आपण जाणार आहोत अगोडा फॉर्ट. हा फॉर्टसुद्धा इतका सुंदर आहे बघण्याकरिता. बघितला तुम्ही किती छान वाटतो हा अगोडा फॉर्ट. इतका सुंदर बगीचा वगैरे आहे इथं, त्याच्यामुळे इतकं भारी आहे. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. आणि इथून समुद्र तर खूप छान दिसतो. आणि अगोडा फॉर्टचा हा वरचा भाग आहे आणि अगोडा फॉर्टचा खालचा भाग आहे तो कॅन्डोलियम. हा बघा कॅन्डोलियमचा भाग आहे हा. हा सुद्धा खूप छान आहे. आणि इथे लाटांचा प्रवाह तर इतका छान वाटतो ना की बास. त्याच्यामुळे नक्की भेट द्या आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.